हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही तनिष्काला घेऊन आलो आहोत मेल्यामध्ये. ते अगसपाळणं खेळायला खूप तिच्या हौस होत होती, तर तिने आज आम्हाला मेल्यामध्ये जायचंच आहे असा हट्ट करून आम्हाला मेल्यामध्ये यायचं ठरवलं. आणि तिला बघा किती मज्जा वाटते जम्पिंगच्या स्टँडवरती जम्प करायला, तिला भरपूर मज्जा वाटते. तर जेव्हा तिने हे बघितलं तिला राहवलं नाही गेलं, तर सगळ्यात आधी तिने जम्पिंगच्या स्टँडवरतीच धमाकूळ घातला आणि तिला सगळ्यात आधी तिथे जम्प करायचं होतं आणि तिने थोड्या वेळ तिथे जम्प केलं. तिला खूप मज्जा येत होती <laughs> आणि आम्हाला सुद्धा बघून खूप इंटरेस्टिंग वाटत होतं, खूप हसायलाही येत होतं. ती सारखी सारखी पडत होती तर, आणि खूप मज्जा आली. त्याचप्रकारे ती जम्प करून करून थकली आणि थोड्या वेळ खालती बसली. मग परत तिला एनर्जी आली तर परत ती जम्प करायला लागली आणि परत ती खेळ एन्जॉय करायला लागली. <laughs> आणि त्याचबरोबर ती मस्ती करत होती आणि मग परत ती जम्प करता करता खेळायला लागली. तर आता ती जे इथे जम्प करून झाले आहे, त्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री घेतली आणि तिथे तर खूप सारे झोके वगैरे बरंच काही होतं खेळण्याजोगं. तर त्यानंतर मग तनिष्काने तिथे बंदुकीच्या गोळीने फुगे फोडले आणि खूप छानपैकी तिने 4-5 फुगे तर फोडले असणार. आणि त्यानंतर मग आम्ही असंच तनिष्काला घेऊन बघत बघत थोडं आतमध्ये सुद्धा एंट्री केली, आतमध्ये सुद्धा गेलो आणि त्याचबरोबर मग तनिष्काला खूप मज्जा आली. <laughs> आणि तिथे खूप गर्दीसुद्धा होती, त्यामुळे आम्हाला गर्दीमध्ये खूप रश होता आणि त्यामुळे आम्हाला तिथे खूप एन्जॉय पण वाटत होता. आणि बघा तुम्ही पाहू शकता, आता आम्ही आलो आहे वेगळ्या ठिकाणी जिथे तनिष्काला खूप आवडतं हे सुद्धा खेळायला. तर तनिष्का इथे सुद्धा जम्प करायला लागली आहे. तर ह्या खेळामध्ये तिला वरती जायचं आहे आणि ही खूप वरतून खालती यायचं आहे, पण ती घाबरतीये वरती जायला. तर तिचे पप्पा तिला सांगतात आहे की पटकन वरती जा आणि टाईम संपण्याआधी तू 4-5 स्लाइड्स खेळून घे. तर तनिष्काला इथे लाज वरती जायला तिला थोडं, मग ती तिथेच खेळायला लागली. तिला वरती नव्हतं जायचं तरीसुद्धा तिला मग एक दादा होता तर त्याने तिला घेऊन गेला सोबत वरती खेळायला. आणि मग तनिष्का अशा प्रकारे एन्जॉय करत होती, भरपूर एन्जॉय केला तनिष्काने, तिला खूप मज्जा येत होती खेळायला.
लहान मुलांना तर खेळण्यासाठी अशा काही गोष्टी असल्या तर मग तर त्यांची मज्जाच आहे आणि त्यांना तिथे खेळायला भरपूर आवडतं. तसंच तनिष्काला सुद्धा खूप मज्जा येत होती तिथे खेळायला. बघा, तुम्ही बघू शकता तनिष्का किती जंप करते, तिला खूप आवडतंय अशा प्रकारे खेळायला.
हे बघ, दादा आला, जा जा, चल.
त्याचबरोबर आता तनिष्का थोडी थकली आहे आणि आता तो दादा तिला वरती व्यवस्थित हात धरून घेऊन जाईल. आता ते वरतून खालती येतील, घसरगुंडी खेळत अशा प्रकारे. <laughs> तर इथे आम्हाला खूप हसायला आलं, कारण
असे उलट असं करा, असं हे कर ना.
तनिष्काला भीती वाटत होती.
असे उलट असं करा, असं हे कर ना. दादा बघ कसा मारतो, तसा कर.
तर आता तनिष्का एकटी येणार आहे घसरगुंडीवरतून, पाहूया आपण ते. तर बघा, तनिष्का एकटी आली घाबरत घाबरत आणि मग परत ती जंप मारायला लागली. तर आत्ता तनिष्काने इथे बराच एन्जॉय केला आहे आणि बरीच मुलं सुद्धा तिच्याबरोबर खेळत होती, तर थोडी भीती सुद्धा वाटत होती की तिला कोणाचा धक्का वगैरे लागला. तर आता तनिष्काचे खेळ खेळून झाले आहे आणि आम्ही घरी जायला निघालो आहे आणि बराच वेळ सुद्धा झाला आहे. तर आता आम्ही निघणार आहे घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.